ज्ञानेश्वरांची ओवी शैली. ज्ञानेश्वरीत साध्या ओव्यांद्वारे ज्ञान दिले गेले आहे. एक एक ओवी म्हणजे जणू मोत्यांची माळ गुंफलेली आहे. त्यातील उपमा आणि रूपके अद्वितीय आहेत. गीतेतील गुंतागुंतीचे तत्त्वज्ञान सोपे केले गेले आहे. शेतकरी, कामगार, सामान्य स्त्री पुरुष यांनाही ते लवकर कळते. ओवी ऐकताना मन भारावून जाते. त्यात संस्कृतची कडकपणा नाही, साधा बोलभाषेचा गोडवा आहे. प्रत्येक ओवी जीवनाला नवा प्रकाश देत असते. भक्तिभाव ती आपला जागवते, आत्मज्ञानाची वाट दाखवते. ओवीतून श्रीकृष्णांचा उपदेश सजीव होतो. मराठी जनतेसाठी ती सोपी आणि गोड भाषा आहे. ज्ञानेश्वरांनी ओवीला अमरत्व दिले आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.